शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त धुळ्यातील फुलवाला चौकामध्ये रक्तदानाचा महायज्ञ संपन्न झालाय. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये अनेक नागरिकांनी सहभागी होत रक्तदान केलं. रक्तदान केलेल्या नागरिकांचा मंत्री भुसे यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरित करून सन्मान करण्यात आला. शिवसेनेचे हिलाल माळी यांच्या माध्यमातून दरवर्षी बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येतं. यावर्षी देखील रक्तदान शिबिर घेऊन बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करण्यात आली. या रक्तदान शिबिरामध्ये धुळे शहरासह जिल्ह्यातील शिवसैनिकांनी सहभागी होत रक्तदान केलं. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, शिवसेनेचे संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, कार्यक्रम आयोजक हिलाल माळी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे, सतीश महाले, डॉक्टर तुळशीराम गावित, महानगर प्रमुख संजय वाल्हे, संजय गुजराती यांच्यासह पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आज फुलवाला चौकमध्ये या रक्तदान शिबिराचं आपण आयोजन केलंय. पाठीमागच्या काळामध्ये सतीश तात्या एकदा रक्तदान शिबिर तुम्ही पण आयोजित केलं होतं, तिकडं पण आपण सगळेजण उपस्थित होतो. आणि म्हणून शिवसेना प्रमुखांची जी आपल्याला शिकवण आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याचाच एक भाग म्हणून आजच्या या महारक्तदान शिबिराच्या माध्यमातून जे काही रक्ताचं संकलन होणार आहे, भविष्यामध्ये कोणीही गोरगरीब अडलेला नडलेला ज्या रुग्णाला रक्ताची गरज असेल त्या रुग्णाला शिवसेनेच्या माध्यमातून, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून हे मोफत रक्त त्या ठिकाणी उपलब्ध करून मला वाटतं की एक प्रकारे जीवनदान देण्याचं पुण्याचं काम अशा या महारक्तदान शिबिराच्या माध्यमातून संपन्न होत असतं. आणि म्हणून हा एक महा उपक्रम गेली अनेक वर्ष आपल्या या धुळ्यामध्ये हिलाल अण्णांच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपन्न होत असतो आणि तीच परंपरा आजच्या या उपक्रमाच्या माध्यमातून संपन्न होते आहे. मला वाटतं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या आदेशान्वये, त्यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांनी पण असे अनेक समाजसेवी उपक्रम ठाणे जिल्हा असेल, महाराष्ट्रव्यापी त्या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत राहिले आणि तीच परंपरा शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय, करोडो लाडक्या बहिणींचे भाऊ माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी पुढे नेण्याचं काम एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. अण्णा, तुम्ही आज चांगलं केलंय, नेत्यांना थोडंसं उन्हात बसवलं आणि कार्यकर्त्यांना सावलीत बसवलं.
जय भवानी, जय शिवाजी.
शिवसेना प्रमुख हेच सांगायचे की प्रत्येक शिवसैनिकाची काळजी घ्या, त्यांना जपण्याचं काम करा. आणि मला वाटतं की तीच परंपरा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून पुढे नेण्याचं काम आपण सर्वजण जेवढं जेवढं जमेल त्या पद्धतीने पुढे नेत असतो.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.